अरे लातूरचा कचरा उचललाच पाहिजे. अरे लातूरचा कचरा उचललाच पाहिजे. अरे कचरा मुक्त. अरे लातूर कचरा मुक्त झालाच पाहिजे. अरे लातूर कचरा मुक्त झालाच पाहिजे. लातूर कचरा मुक्त झालाच पाहिजे. या पालिकेच्या नावानं करायचं काय? अरे आमदाराचं करायचं काय? लातूर कचरा मुक्त, लातूर कचरा मुक्त, लातूर कचरा मुक्त.
संपूर्ण लातूर शहरामध्ये कचऱ्याचे जागोजागी असलेले ढीग, या ढिगामुळं लातूर शहरामध्ये सर्व घाणीचे साम्राज्य वाढलेलं आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळं लातूर शहरामध्ये अनेक रुग्ण आढळले. चिकनगुनिया, डेंग्यू असे रोग, ह्या रोगासारखे रोग निर्माण झालेले आहेत. तर ह्या लातूर नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊनही कुठलीही दखल घेत नाहीत. लातूर शहरातला कचरा उचलला जात नाही. ही लातूरच्या आज आता सध्या पिरियड असा आहे की लातूर गणपती पिरियड आहे, सणासुदीचे दिवस आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये लातूर खरं तर स्वच्छ राहायला पाहिजे. ही अस्वच्छ लातूर सर दिसायला आता सध्या. अस्वच्छ लातूर ही फक्त लातूरच्या नगरपालिकेच्या व्यवस्थापनामुळं दिसतंय. आणि या भागातले माजी मंत्री असलेले माननीय विलासराव देशमुख साहेब हे सध्या चालू आमदार आहेत. या लातूरसाठी कचऱ्याची व्यवस्था अद्याप केलेली नाही. या आमदाराला जनतेशी काही घेणे देणे नाही. कोण आजारी पडलं, कोण मेलं, काय घेणं देणे कुणाशी नाही. तरी ह्या लोकांना ही तात्काळ लातूर शहरातला कचरा तात्काळ उचलण्यात यावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज माननीय लातूरचे आमदार अमित भैया देशमुख, माननीय लातूरचे नगरपालिकेचे आयुक्त, तसंच महापालिकेचा पुतळा या ठिकाणी कचऱ्यामध्ये आम्ही बसून यांची टेंबा आरती करून केलेला आहे, थाळी नांद करून. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं 2 ते 3 दिवसामध्ये जर लातूर शहरातला संपूर्ण कचरा नाही उचलला तर या ठिकाणी रस्त्यावर कचरा आणून रस्ता रोक आंदोलन केलं जाईल.